पूर्व भागातील शिवराम चौकात शिवराम प्रतिष्ठानच्या वतीने लेझिम सराव जोरात चालू आहे. शेकडो तरुण लेझिम सरावाला हजेरी लावत असून जसजशी शिवजयंती जवळ येत आहे तसतसे तरुणांचा उत्साह वाढत चालला आहे. रोज सायंकाळी 8 ते 10 या वेळेत शेकडो शिवभक्त लेझिमचा सराव उत्साहाने करत आहेत. यामध्ये लहान मुलांपासून मुलीसुद्धा लेझिमचा सराव करण्यात दंग झाले आहेत. स्पेशल सोलापुरी संबळ हा या लेझिमच्या सरावाचा उत्सुकतेचा विषय असून संबळ या वाद्यावर तरुणाई लेझिम सराव करत आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बापूलाल वाडेकर हे स्वतः जातीने उपस्थित राहून सरावावर लक्ष देत आहेत. एका अपघातातून जखमी होऊन सुद्धा शिवभक्तांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः वाडेकर उपस्थित राहून प्रोत्साहित करत आहेत आणि स्वतः सुद्धा लेझिम सराव करत आहेत. शिवजयंती हा आमचा उत्सव असून आम्ही हा उत्सव दरवर्षी खूप आनंदाने साजरा करतो, असे शिवराम प्रतिष्ठानचे सर्वच कार्यकर्ते बोलून दाखवतात. यामध्ये प्रामुख्याने शिवराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बापूलाल वाडेकर, जितू गाडेकर, संदीप वाडेकर, श्रीकांत वाडेकर यांच्या देखरेखीत हा सराव होत असून दररोज शेकडो तरुण या सरावाला उपस्थिती लावत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.